ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर त्या फिरस्त्याला मिळाला माऊली फौंडेशनचा माणुसकीचा हात. नागावचे विजय बाचणे व अविनाश कोळी यांचा पुढाकार. नागावचे सामाजिक कार्यकर्ते विजय बाचणे व शिरोलीचे उपसरपंच अविनाश कोळी यांच्या प्रयत्नातून एका फिरस्त्या व्यक्तीला माऊली फाउंडेशन पुणे यांच्या मदतीचा हात मिळाला. गेल्या दोन तीन वर्षापासून एम I D C पहिला फाटा, मयूर फाटा, नागाव फाटा, शिरोली फाटा या परिसरात साधारणतः पस्तीस ते चाळीस वयाची मनोरुग्ण व्यक्ती भटकंती करत फिरत होती.
शिरोलीचे उपसरपंच त्यांच्या मदतीनं त्यांनी सोशल मीडियावर अशा व्यक्तींना मदत करणाऱ्या संस्थांची माहिती शोधली. त्यानंतर त्यांना माऊली फाउंडेशन पुणे यांची माहिती मिळाली. ही संस्था अशा व्यक्तींचा दवाखाना, औषधोपचार करून त्यांना मानसिक आधार देण्याचं काम करतं, त्यांना पुन्हा माणसात आणण्याचे काम करते. तसेच त्या व्यक्तींच्या नातेवाईकांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या ताब्यात देते. त्यांनी तात्काळ या संस्थेशी संपर्क करून त्यांना या व्यक्तीविषयी माहिती दिली. त्यानंतर माऊली फाउंडेशनची टीम रुग्णवाहिका येथे येऊन शनिवारी सकाळी हिंजवडी पुणे येथून निघाली व Shiroli M I D C कोल्हापूरमध्ये सायंकाळी पोहोचली. त्या फिरस्त्याला त्यांची कागदपत्रे पूर्तता करून त्यांच्या स्वाधीन केलं. अशा प्रकारे त्या व्यक्तीस सामाजिक कार्यकर्ते विजय बाचणे व अविनाश कोळी यांनी दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे माऊली फाउंडेशनचा माणुसकीचा हात मिळाला आहे. यावेळी नागावचे ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, अजित घाटगे, शिरोलीचे ग्रामपंचायत सदस्य महम्मद महात, अभिजित उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.